सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर स्वामींचा प्रकट दिन येत आहे एकतीस मार्चला. तर प्रकट दिनसाठी भरपूर ताईंचं स्वामींच्या मूर्तीचं बुकिंग चालू आहे. स्वामींची मूर्ती, वस्त्र, हिनात्तर, गंध हे सगळं अगदी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तुम्हाला जर इथं यायचं असेल आमच्या शॉपमध्ये तरी सुद्धा तुम्ही व्हिजिटसुद्धा करू शकता. अगदी ऑनलाईनसुद्धा तुम्हाला खरेदी करता येते. तर बघा, भरपूर ताईंना मी माझ्या हातून विधिवत पूजा करून धनलक्ष्मी कुंचन देते. तर धनलक्ष्मी कुंचन सेवेचे खूप चांगले रिझल्ट आहेत. आज पौर्णिमा आहे. आजच्या शुभ मुहूर्तावरती धनलक्ष्मी कुंचनची सेवा होणार आहे. ज्या ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचन हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे बरं का धनलक्ष्मी कुंचनची. तर बघू शकता, हा आपल्याकडला धनलक्ष्मी कुंचन आहे आणि खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा धनलक्ष्मी कुंचन आपल्याकडे मिळतो. तर बघू शकता, ह्याच्यावरती विष्णूंचं सुद्धा एक प्रतिमा आहे सुंदर अशी बघा भगवान विष्णूंची. आणि याच्यावरती बघा स्वामी मूर्ती आर्टचा शिक्का आहे आणि तुम्हाला होलसेलमध्ये हा धनलक्ष्मी कुंचन मिळणार आहे फक्त सातशे पन्नास रुपये प्लस शिपिंग चार्ज. आणि तुम्हाला जे चांदीचे रत्न हवी त्या रत्नांची किंमत वेगळी आहे. तर चांदी का असावी? तर स्वतःला बघा सोनं नाणं सगळ्या गोष्टी आपल्याला नटायला म सगळ्या गोष्टी लागतात. तर मग देवी देवतांचा अलंकार का नाही करायचा? तर बघा, लोक म्हणतात की देवी देवतांना चांदी सोनं नको असते, फक्त भक्तिप्रिय असते. तर आपल्याला सुद्धा बघा आधीपासून बघा कपड्याची गरज नव्हती. पहिले तुम्हाला माहिती आहे की कपडे लोक घालत नव्हती, झाडं पाल्याचे कपडे लोक घालायचे. पण आपण आपल्या साजशृंगारासाठी, आपल्या सुंदरतेसाठी आपण सगळ्या गोष्टी परिधान करतो, वस्त्र धारण करतो, त्याचबरोबर सोनं नाणं दागिने घालतो. तर आधी मानव तुम्हाला माहिती आहे पहिले कपडे घालत नव्हते, पाल्याचे कपडे घालायचे, जंगलामध्ये राहायचे आणि काय काय खायचे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, कंदमुळं खायचे. पण माणसाने अन्नाचा, वस्त्राचा सगळ्याचा शोध लावला. तर बघू शकता आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन आहे. तर या कुंचन सेवेसाठी बघा लागणारं सगळं पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल कुंचन सेवेसाठी काय काय साहित्य लागतं. आणि हा धनाचा वर्षाव करणारा लक्ष्मीचा फोटो नक्की तुम्ही तुमच्या सेवेमध्ये ठेवा. तुमचं नवीन शॉप असेल, दुकान असेल, घरात सुद्धा तुम्ही धनाचा वर्षाव करणारा लक्ष्मीचा फोटो लावा, जेणेकरून धन, वैभव, ऐश्वर आपल्या घरामध्ये येईल. आणि ह्यासाठी बघा कष्टसुद्धा करावे लागतात. त्यासोबत बघा स्वामींची मूर्तीचं बुकिंग तर चालूच आहे, पण भरपूर ताईंनी बघा त्रिशूळचं बुकिंग केलेलं आहे प्रकट दिन निमित्त. तर हे स्वामींचं मोठं सगळ्यात त्रिशूळ आहे. ह्याला बघू शकता डमरू सुद्धा आहे, कारण भगवान महादेवांचं आपल्या घरावरती कृपा राहते, आशीर्वाद राहतो. त्यामुळे बघा हे आपल्या घराला संरक्षण सुद्धा द्यायचं काम करतं. त्रिशूळ आपल्या देवघरामध्ये असणं खूप महत्त्वाचं, गरजेचं आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता स्वामी समर्थ महाराजांचा मुकुट, हार आणि कानातले असा बघा सेट आहे बरं का आपल्याकडे. जर एक फूट मूर्ती तुम्ही माझी जशी देवघरामध्ये मूर्ती नेहमी बघता त्या मूर्तीसाठी लाग त्या मूर्तीचा मुकुट आहे, त्यासाठी लागणारा हार आणि कानातले आपल्याकडे मिळतात. ज्या ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करायचं आहे. क्वालिटी उत्तम आहे बरं का. तर सुंदर असा बघा हार आहे, त्याला कानातले आहे. तर हा गोल्ड प्लेटेड आहे. दहा वर्ष जर तुम्ही वापरला तरी काळा पडणार नाही, एवढी गॅरंटी आहे बरं का. फक्त तुम्ही जेव्हा घालणार त्याच्यानंतर तुम्ही कॅरीबॅगमध्ये व्यवस्थित घालून ठेवा.
स्वामींना आईचं रूप देण्यासाठी सुद्धा तुम्ही हा सुंदर असा मुकुट घालू शकता. बघू शकता क्वालिटी खूप उत्तम आहे बरं का ह्या मुकुटची. आणि पाठीमाग बघा ह्याला असा गोंडा लावून बांधायचा आहे, ॲडजस्टेबल आहे. तर एक फुटाची स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे. त्या मूर्तीसाठी बघा सुंदर असा हार आहे आणि सुंदर असा बघा मुकुट आहे. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. तर बघा धनलक्ष्मी कुंचन तर तुम्ही बघितलाच आहे. तर या धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी लागणारी तुम्हाला पूजा सामग्री मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. क्वालिटी बघू शकता खूप सुंदर आहे. आणि पाठीमाग विष्णू भगवानची प्रतिमा आहे, शंखचक्र नाम, एक रुपयाचे लक्ष्मी लक्ष्मी माता आणि गजांत लक्ष्मी. तर असा कुंचन आहे. हा कुंचन सेवा जी आहे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करते. तुमचं स्वतःचं घर व्हावं किंवा तुम्हाला आर्थिक भरपूरसे प्रॉब्लेम असतील तर त्या प्रॉब्लेममधून तुम्हाला मुक्ती मिळते बरं का. कर्जबाजारीपणा, अडकलेले पैसे किंवा व्यवसाय उद्योग चालत नसेल, बिझनेसमध्ये यश नसेल किंवा नोकरीमध्ये तुम्हाला हवं तशी नोकरी मिळत नाही, प्रमोशन नाही आहे किंवा संतान प्राप्तीसाठी बघा ह्याच्यावरती बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. म्हणजे सगळ्या इच्छा तुमच्या धनलक्ष्मी कुंचन सेवेने पूर्ण होतात. तर बघा या कुंचन सेवेसाठी लागणार बघा आपल्याकडे चांदीचं पारिजातकचं फूल आहे, तुम्ही बघू शकता. ही सगळी कुंचन सेवेची सामग्री आहे. सेवा कशी करायची ताई असं बऱ्याच ताई नवीन विचारतील, कारण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात अगोदर पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती धनलक्ष्मी कुंचन सेवा मी केली, मला त्याचे चांगले रिझल्ट आले आणि आता आपल्याला धनलक्ष्मी कुंचन हा मिळतो आणि विधिवत पूजा करून सिद्ध करून मिळतो. बघा हे पारिजातकचं फूल आहे चांदीमध्ये, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर बघू शकता जास्वंदाचं फुलसुद्धा खूप सुंदर क्वालिटीचं आहे बघा. जास्वंदाचं फुलसुद्धा हे मिळतं कुंचन सेवेसाठी, पारिजातक, जास्वंद. त्याचबरोबर सगळ्यात शेवटी बघा तुम्हाला कमळाचं फूल ठेवायचं आहे. हे कमळाचं फूल आहे आपल्याकडलं चांदीमध्ये. त्याचबरोबर बघा कवड्या, पिवळ्या कवड्या आहेत, तुम्ही पाच पाच किंवा सात सात तुम्ही टाकू शकता. हे सगळी जी सामग्री दाखवते ती धनलक्ष्मी कुंचन सेवेची सामग्री आहे बरं का. तुम्हाला अगदी विधिवत सेवा करून घरपोच मिळणार आहे. त्याच बघू शकता चांदीचं हळकुंड, हे बघा चांदीचं हळकुंड, चांदीचं श्रीफळ धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी. त्याचबरोबर बघू शकता गोमती चक्र आणि कवड्या सुद्धा त्यात टाकायच्या आहेत. माता लक्ष्मीचे प्रिय रत्न कवड्या, गोमती चक्र विष्णूंचे प्रिय. त्याचबरोबर बघू शकता गुंजा टाकायच्या आहेत तुम्हाला. शक्यतो गुंजा दहा सॉरी अकरा आणि सात क्वांटिटीमध्ये टाका बरं का, सेवेसाठी लागतात. तर हे बघा हे आपल्याकडल्या पिवळ्या, हे आपल्याकडल्या बघा लाल गुंजा आहेत. त्याचबरोबर बघा पवळा, पवळा सुद्धा माता लक्ष्मीला प्रिय आहे. हे धनलक्ष्मी कुंचन सेवेचं किट आहे बरं का. त्याचबरोबर बघू शकता अक्षदा, आता ह्या चांदीच्या अक्षदा आहेत आणि तुम्ही उत्तर पूजा करायची आहे दुसऱ्या दिवशी. ही सगळी रत्न एका पोटलीमध्ये बांधून तुम्हाला तुमच्या कॅश बॉक्समध्ये कपाटामध्ये ठेवायचे आहेत. तर बघा ह्या चांदीच्या अक्षदा आहेत अकरा, हे बघा चांदीच्या अक्षदा अकरा. त्याच बघा उधळायचे एक फूल आहे. ही सगळी धनलक्ष्मी कुंचन सेवेची सामग्री आहे. त्याचबरोबर बघू शकता एक लवंग सुद्धा आहे बघा, लवंग सुद्धा आहे. आणि आपल्याकडे बघा बांगड्या मिळतात. आता बांगड्या बघा लाल, हिरव्या, पिवळ्या अशा बांगड्या मिळून तेहतीस बांगड्या तुम्ही घेऊ शकता आपल्याकडं. तर बांगड्यासुद्धा माता लक्ष्मीच्या सेवेसाठी अलंकृत तुम्हाला करायच्या आहेत. तर ही अशी बघा धनलक्ष्मी कुंचन सेवेची पूजा सामग्री आहे. पूजा कशी करावी ह्याचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिला जाईल. तर हे बघा अशा बांगड्या आहेत, लाल, पिवळ्या, हिरव्या अशा बांगड्या आहेत सगळ्या. तरी धनलक्ष्मी कुंचन सेवेची पूजा सामग्री आहे, तुम्ही बघू शकता. त्याच बघू शकता पंचरत्न, पंचरत्नसुद्धा धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी लागतात. आणि पूजा झाल्यानंतर शुक्रवारी मंगळवारी ही सेवा करायची आहे. लक्ष्मीची प्रिय सेवा आहे.
त्याचबरोबर तुम्ही दुसऱ्या दिवशी बघा तुम्हाला उत्तर पूजा करायची आहे आणि या पोटलीमध्ये तुम्हाला सगळे रत्न बांधून ठेवायचे आहेत आणि तुम्हाला एक अत्तर लावायचं आहे. जसं की तुम्ही मारवाचं लावा, गुलाबाचं लावा, मोगऱ्याचं लावा, तर एक अत्तरसुद्धा तुम्हाला तुमच्या सेवेसाठी ठेवायचं आहे. तर ही सगळी बघा सामग्री जी तुम्ही बघताय ती धनलक्ष्मी कुंचन सेवेची सामग्री आहे. ज्या ताईंना सेवा कशी करावी किंवा तुमच्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स असतील किंवा आर्थिक म्हणजे कसं असतं अडकलेले पैसे असतात किंवा लक्ष्मी स्थिर राहत नाही, सतत आजार पण घरामध्ये येतं, तर त्यासाठी ही सेवा आहे बरं का प्रभावी. तर प्रत्येकाने ही सेवा करा. ही सेवा कशी करावी असं आता बऱ्याचशाच ताई विचारतील. तर ह्या सेवेची बघा माहिती खाली डिस्क्रिप्शन मी एक व्हिडिओ देत आहे, सेवा कशी करावी आणि उत्तर पूजेसुद्धा व्हिडिओ तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये बघायला मिळेल. तो व्हिडिओ बघा आणि तुम्ही सुद्धा छानशी अशी सेवा करा. तर ज्या ताईंना बघा ही सुंदरशी बघा पूजा सामग्री हवी त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता हे नैवेद्याचं केळीचं पानसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे बरं का. भरपूर ताईंनी आपल्याकडे नैवेद्यासाठी केळीचं पान घेतलेलं आहे, तर हे केळीचं पानसुद्धा उपलब्ध आहे. तर हे त्रिशूळसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. ज्या ताईंना त्रिशूळ हवा आहे स्वामींसाठी किंवा त्यांच्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी त्यांनी नक्की त्रिशूळ ऑर्डर करा. खूप छान क्वालिटीचं त्रिशूळसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर बघा स्वामींची पाच इंच मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. जसं की बघा पितळेमध्ये आहे, पादुका आहेत, कमंडलो आहे आणि सुंदर अशी बघा स्वामी समर्थ महाराजांची पाच इंच मूर्ती आहे बरं का. ह्या मूर्तीसाठी लागणारे वस्त्र सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. जे वस्त्र हवे त्यासाठी मेसेज करायचा आहे. सुंदर असे बघा फेटे सुद्धा आहेत. फेट्यामध्ये बघा लाल कलर, केशरी कलर आणि ऑरेंज कलर ह्या दोन तीन कलरचे फेटे सुद्धा स्वामींचे पाच इंच मूर्तीचे आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांचे सुंदर असे वस्त्र सुद्धा तुम्हाला मिळतील. ही सुंदर अशी पाच इंचाची मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे आणि पाच इंचाचे स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र सुद्धा तुम्हाला आपल्याकडे सात रंगाचे सात सेट मिळतील. तरी बघा पाच इंचाची स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे, पाठीमागं लोड आहे, विधिवत पूजा करून तुम्हाला मिळणार आहे. ज्या ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करा. ह्यासोबत तुम्हाला बघा सात रंगाचे सात वस्त्र सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्या ताईंना स्वामींची मूर्ती आणि वस्त्र हवे त्या ताईंनी मेसेज करा. सूर्यभगवानाची प्रतिमा प्रतिमा सूर्यभगवानाची प्रतिमा आपल्या घरामध्ये का ठेवावी? तर बघा आपल्या घरामध्ये सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी नांदते आणि आपल्या घरामध्ये बघा एक चांगली एनर्जी राहते. सूर्यप्रकाशाने बघा आपल्या घरामधली नकारात्मकता दूर होते. तर ब भरपूरशा ताईंच्या घरात कसं आता फ्लॅट सिस्टम आहे, तर त्या फ्लॅट सिस्टममध्ये ऊन येत नाही आहे किंवा आपल्या घरामध्ये खेळती हवा नसते, त्यामुळे भरपूरसे रोगराई आजार पण पसरलेलं असतं. त्यामुळे बघा तुमच्या देवघरामध्ये विधिवत पूजा करा सूर्यभगवानांची. ज्या ताईंनी सूर्यभगवानाची प्रतिमा हवी त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. सुंदर अशी बघा सूर्यभगवानांची प्रतिमा, ज्यांना सूर्यभगवानाची प्रतिमा हवी त्या ताईंनी मेसेज करा. त्याच बघा स्वामींची आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये बघा स्वामी यांची पाच इंच मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी यांची पाच इंच पाच इंचमध्ये बघा आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये बघा स्वामी यांची सुंदर अशी मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. अन्नपूर्णेच्या रूपात तुम्ही किचनमध्ये तुमच्या देवघरामध्ये सुद्धा ह्यांची सेवा करू शकता. त्याच्यामध्ये बघा श्रीपाद श्रीवल्लभ, भरपूर ताईंना बघा श्रीपाद श्रीवल्लभांची भक्ती करतात, तर श्रीपाद श्रीवल्लभांची मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना श्रीपाद श्रीवल्लभांची मूर्ती हवी आहे त्या ताईंनी सुद्धा दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. ह्या सगळ्या मूर्त्या ज्या आहेत त्या रेझिनमध्ये आहेत. तुम्ही अगदी पाण्याचा अभिषेक घालू शकता. फक्त ह्या मूर्त्यांना अत्तर, पंचामृत वगैरे लावू नका, कारण ही मूर्ती कोणत्या धातूपासून बनलेली नाही. ह्याच्यावरती पेंटिंग कलर काम केलेलं आहे, डाग पडू शकतात. बऱ्याच ताई काय करतात की पंचामृतने भरपूर अभिषेक घालता, अत्तर लावता. असं करू नका. अत्तर तुम्ही पितळेच्या मूर्तीला लावू शकता, पितळेच्या मूर्तीला पंचामृतने अभिषेक घालू शकता, पण ह्या मूर्तीला तुम्ही अभिषेक जो घालणार तो साध्या पाण्याचा घाला, कोमट करून. तर ज्या ताईंना ही मूर्ती हवी त्यांनी मेसेज करा. त्यात बघू शकता शंखचक्र नाम, शंखचक्र जोडी. आता ही शंखचक्रची जोडी आहे ती आपल्या घरामध्ये लावल्याने बघा आपल्यावरती भगवान विष्णूंची कृपा राहते, व्यंकटेश्वर बालाजींची कृपा राहते किंवा शंखचक्र नाम हे भगवान विष्णूंचं स्वरूप मानलं जातं. त्यामुळे आपल्या घरामध्ये असणं खूप शुभ मानलं जातं. तर ज्या ज्या ताईंना ही शंखचक्राची जोडी हवी आहे त्या त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. फक्त होलसेलमध्ये तुम्हाला दोनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये हिची प्राईज आहे बरं का. चुकून बोलले मी, तीनशे नव्वद रुपये हिची प्राईज आहे जोडीची. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचे. फक्त तीनशे नव्वद रुपये जोडी. शंखचक्र तुम्हाला जोडी हवी असेल तर त्यांनी त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करा. तर कुबेर भगवानांची मूर्ती, कुबेर भगवानांची जी मूर्ती आहे ती दोन तीन साईजमध्ये आहे बरं का. तर तुम्हाला ह्याच्यापेक्षा छोटीसुद्धा मिळेल, ह्याच्यामध्ये मीडियम साईजची सुद्धा कुबेर भगवानांची मूर्ती मिळेल. ज्या ज्या ताईंना कुबेर भगवानांची मूर्ती हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे, कारण कुबेर भगवान हे धनाचे देवता आहे, तर आपल्या घरामध्ये असणं शुभ मानलं जातं. आणि धनाचे देवता असल्यामुळे तुम्हाला उत्तर दिशेला तोंड करून ही कुबेर भगवानांची मूर्ती ठेवायची आहे. दिवाळीमध्ये काय होतं, भरपूर ताईंची घाई असते फराळ वगैरे करण्याची, आणि हवी तशी मूर्ती दिवाळी कधी पण बघा जेव्हा जे जे सणामध्ये जे जे घेतो ते मनासारखं मिळत नाही, तेव्हा त्याच्या आधीच तुम्ही घेऊन ठेवा. तर हे बघा कुबेर भगवानची सुंदर अशी मूर्तीसुद्धा आपल्याला उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. शिवलिंग भगवान महादेवांची बघा पिंडीची आपल्या घरामध्ये सेवा होणं गरजेचं आहे. ओम नमः शिवाय मंत्राचं पठण करा, महामृत्युंजय मंत्र म्हणा, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्षी यमामृता. तर बघा ह्या महामृत्युंजय मंत्राचं पठण म्हणत जर तुम्ही ह्याच्यावरती अभिषेक केला तर मृत्यूची सुद्धा भीती राहत नाही आणि अकाल मृत्यू ज्यांचा होतो त्यांचा अकाल मृत्यू टळतो, त्यांना दीर्घायुष्य प्राप्त होतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये बघा भगवान महादेवांची सेवा ही आपण शिवलिंगाच्या रूपात करतो. तर ज्या ताईंना शिवलिंग ज्या साईजमध्ये हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. ह्याच्यामध्ये बघा एकूण दोन साईज आहेत. हा बघा मोठा साईज आहे आणि त्याच्यामध्ये बघू शकता हा छोटा साईज आहे. जे शिवलिंग हवं त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. आता कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही परवाच्या माझ्या घरातली अन्नपूर्णा माता बघितली असेल. कसं असतं माहिती आहे का, कोणती देवदेवतांच्या ज्या मूर्ती असतात त्या पूजाविधी करून सिद्ध झालेल्या असतात. त्याच्यामध्ये तुम्ही तांदूळ ठेवून माता अन्नपूर्णेची मूर्ती ठेवू शकता. चांदीच्या वाटीमध्ये अन्नपूर्णा ठेवा, कारण अन्नपूर्णा चांदीच्या माटीमध्ये ठेवल्याने आपल्या घरामध्ये धनाची, धान्याची, वैभव, लक्ष्मीची कधीच कमतरता भासत नाही. तर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवण्यासाठी आपल्याला चांदीची सुद्धा वाटी उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा.
तर बघू शकता ह्या राऊंड शेप समय जे तुम्ही बघताय ह्या भरपूर ताईंचं ह्या राऊंड शेप समयचं बुकिंग आहे बरं का ऑलरेडी. तर बघू शकता अशा वाटीसारख्या आकाराचे तेल तूप भरपूर मोठ्या प्रमाणात बसतं बरं का. आणि क्वालिटी म्हणाल तर खरंच क्वालिटी उत्तम आहे बरं का. ज्या ताईंना सुंदर अशी बघा ह्याला गोल बघू शकता किती सुंदर आहे. ज्या ताईंना सुंदर असे बघा राऊंड शेपमध्ये समय हवे आहेत, निरांजन हवं आहे, त्या ताईंनी लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या, स्वामी मूर्ती आटला मेसेज करा. एकदम गोलगट आहे, तुम्ही बघू शकता. अशी क्वालिटी तुम्हाला कुठेसुद्धा बघायला मिळणार नाही. अगदी तुम्हाला अकराशे नव्वद रुपये म्हणजे होलसेल किमतीमध्ये अगदी जड आहेत बरं का. तुम्ही मार्केटमध्ये एक समय घ्यायला गेले तर तुम्हाला बाराशे ते तेराशे रुपयेमध्ये बसते. बाराशे ते तेराशे रुपयेमध्ये तुम्हाला एक समय बसते. तुम्ही चौकशी पण करू शकता. पण आपण बघा स्वतः पण बनवून घेतल्यामुळं अकराशे नव्वद रुपयेमध्ये तुम्हाला ह्या निरांजनची जोडी मिळणार आहे. ज्या ज्या ताईंना सुंदर असं निरांजन हवं आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करायचा आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये किंवा अगदी कुंचन सेवेसाठी सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ठेवू शकता किंवा कुंचन सेवेसाठी सुद्धा तुम्ही ह्या समया घेऊ शकता. ज्या ज्या ताईंना सुंदर असे समय हवे आहेत त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी उत्तम आहे बरं का. तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये तुपाचे दिवे सुद्धा लावू शकता किंवा अगदी तेलाचे दिवे सुद्धा तुम्ही लावू शकता. अकराशे नव्वद रुपये आणि ज्या ताईंना हवे त्यांनी मेसेज करा. क्वालिटी खरंच उत्तम आहे बरं का आणि खूप सुंदर अशा समय आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी मेसेज करा. तर बघा ही आपल्याकडली बघा फरची टोपी आहे बरं का स्वामींची. एक फुटाची मूर्तीची स्वामींची बऱ्याचशाच ताई आपल्याकडून घेत आहेत. त्या मूर्तीसाठी बघा ही फरची टोपी आपल्याकडे मिळते. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का या फरची टोपीची. आणि तुम्हाला अशी फरची टोपी कुठे सुद्धा मिळणार नाही, टोचणार नाही, काही नाही. अगदी काम खूप छान केलेलं आहे बरं का. स्वामी समर्थ महाराजांच्या एक फूट मूर्तीसाठी फरची टोपी. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच होतं की हा मेटलचा पाट आहे बरं का. देवी देवतांना अभिषेक वगैरे घालण्यासाठी किंवा त्यांना अलंकृत करण्यासाठी, हळदी कुंकू लावण्यासाठी आपल्याला हा देवी देवतांचा पाट मिळतो. ज्या ताईंना हा पाट हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे बरं का. देवी देवतांना अभिषेक घालण्यासाठी किंवा अलंकारित करण्यासाठी तुम्ही हा पाट आपल्याकडे खरेदी करू शकता. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. तर बघू शकता देवी देवतांना बघा लावण्यासाठी आपल्याला चाफा, ज्यांना चाफ्याचा फ्लेवर आवडतो तरी नक्की चाफ्याचं अत्तर घ्या. स्वतःला स्वतः तुम्ही लावू शकता. तुमचा विनस पॉईंट जो आहे तो ॲक्टिवेट करण्यासाठी सुद्धा तुम्ही एक रोज अत्तर लावू शकता. तर हा आपल्याकडे चाफ्याचं अत्तर मिळतं. त्याचबरोबर बघू शकता चंदनाचं अत्तर दत्तगुरूंना, त्याचबरोबर बघा व्यंकटेश्वर बालाजींना, विष्णूंना प्रिय असणारं चंदन आणि केवड्याचं सुद्धा अत्तर आपल्याकडे मिळतं. जे अत्तर हवं त्यासाठी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. अत्तरची जी क्वालिटी आहे ती खूप उत्तम आणि चांगल्या क्वालिटीचं अत्तर आपल्याकडे मिळतं. ज्या ताईंना हे सुंदर असं अत्तर हवं आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता प्युअर शुद्ध हळदीचं कुंकू. आता बऱ्याचशाच ताईंना प्युअर शुद्ध हळदीचं कुंकू हवं असतं, तर बघा प्युअर शुद्ध हळदीचं कुंकू सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तरी प्युअर शुद्ध हळदीचं कुंकू आहे बरं का आपल्याकडलं आणि ही शुद्ध हळद आहे. कुंकुमार्चन श्री श्रीयंत्रावरती वगैरे करण्यासाठी तुम्ही नक्की हे कुंकू वापरा. आपल्याकडे हळदीचं कुंकू आहे, तुम्ही स्वतःला सुद्धा लावू शकता आणि केमिकल नसणार आहे बरं का. कोणतेही आपले प्रोडक्ट केमिकलचे नाही आहेत. अगरबत्ती असो, तुपाचा दिवा असो किंवा हळदी कुंकू असो, सगळे प्रोडक्ट जे आपल्याकडले आहेत ते केमिकल नसणारे आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. ही हळद आणि हे हळदीचं कुंकू आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा.
त्यात बघू शकता गोल्ड चंदन ही नॅचरल अगरबत्ती आपल्याकडे मिळते. गोल्ड चंदनची अगरबत्ती आहे, जसं की सगळ्या देवदेवतांना प्रिय आणि ह्याचा सुगंध तुमच्या घरामध्ये चोवीस तास दरवळतो बरं का आपल्याकडल्या चंदन अगरबत्तीचा. तर गोल्ड चंदन नॅचरल मसाला अगरबत्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. अगदी ही एक तास चालते, तुमच्या घरात सुगंध चोवीस तास राहतो. ज्या ज्या ताईंना ही गोल्ड चंदन अगरबत्ती हवी आहे त्या त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही सुद्धा ही सुंदरशी गोल्ड चंदन अगरबत्ती आपल्याकडे ऑर्डर करू शकता. त्याचं बघू शकता नक्षत्रम केवडा, हे बघू शकता नॅचरल नक्षत्रम केवडा अगरबत्ती आहे. तुम्ही बघू शकता केवड्यापासून बनलेली नक्षत्रम केवडा अगरबत्ती आहे आणि क्वालिटी म्हणाल तर उत्तम क्वालिटी बघा ही नक्षत्रम केवडा अगरबत्ती आहे. भगवान विष्णूंना केवड्याचं फुल फार प्रिय आहे, त्यामुळे लक्ष्मी विष्णूंची सेवा करताना नक्की तुम्ही नक्षत्रम केवडा अगरबत्ती ऑर्डर करा. तर नॅचरल अगरबत्ती आहे, खूप सुंदर क्वालिटीची आहे बरं का नक्षत्रम केवडा अगरबत्ती. ज्या ज्या ताईंना बघा सुंदर आणि छान क्वालिटीची नक्षत्रम केवडा अगरबत्ती हवी आहे त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करू शकता. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. ज्या ताई आपल्याकडे अगरबत्ती ऑर्डर करतात त्या ताई पुन्हा पुन्हा अगरबत्ती ऑर्डर करतात, कारण नॅचरल आहे, बरोबर एक तास चालते. तुमच्या घरामध्ये ह्याचा सुगंध जो आहे तो चोवीस तास दरवळतो. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. ज्या ताईंनी आमच्याकडे अगरबत्त्या पूजा साहित्य घेतलं अशा ताईंनी कमेंट छानशी करा. त्याच बघू शकता केसर हिना नॅचरल ही मसाला अगरबत्ती आहे केसर हिना. तुम्ही बघू शकता क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का, नॅचरल अगरबत्ती आहे केसर हिना. तर ज्या ताईंना माता लक्ष्मीला केसर आणि स्वामींना हिना प्रिय आहे आणि हिना अगरबत्ती जी आहे केसर हिना ज्या ताईंनी आपल्याकडे घेतली आणि ज्या ताईंनी खरंच वापरली त्या ताईंनी कमेंट करा की क्वालिटी कशी आहे. अगदी मनाला फ्रेश आणि तुमच्या माइंडला फ्रेश करण्याचं काम ही अगरबत्ती करते. आपल्याकडल्या अगरबत्तीमध्ये केमिकल नाही आहे, उग्रट वास नाही आहे, कोणताही तुम्हाला त्रास होणार नाही आहे. एवढ्या चांगल्या क्वालिटीच्या आपल्याला अगरबत्त्या मिळतात. ज्या ताईंना ही केसरी अगरबत्ती हवी त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघू शकता रात राणी मसाला अगरबत्ती आहे ही रात राणीची खूप सुंदर क्वालिटी आहे. ज्यांना रात राणीची फुलं आवडतात त्या ताईंनी नक्की ऑर्डर करा. नवीन अगरबत्ती आपण खास बनवून घेतली रात राणी आणि क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का ह्या अगरबत्तीची. तर ह्याला रात राणी असं म्हणतात आणि तुमच्या बजेटमध्ये आहे, खूप कॉस्टली नाही, फक्त एकशे वीस रुपयाला शंभर ग्रॅम तुम्हाला रात राणी मिळणार आहे. ज्या ताईंना ही रात राणी अगरबत्ती हवी त्या ताईंनी मेसेज करा. रुद्राक्ष अगरबत्ती तुम्ही बघू शकता नॅचरल मसाला रुद्राक्ष अगरबत्ती क्वालिटी उत्तम आहे बरं का. हे बघा असं रुद्राक्ष मसाला नॅचरल अगरबत्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. भरपूर ताईंनी नॅचरल रुद्राक्ष मसाला अगरबत्तीचं बुकिंग केलेलं आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का नॅचरल मसाला अगरबत्ती. आणि ही जी रुद्राक्ष अगरबत्ती आहे ही बरोबर दीड तास चालते, फक्त सिंगल स्टिक लावायची आहे. तुम्ही जप करत असाल ना आणि तुमच्या घरामध्ये जर जास्त निगेटिव्हिटी असेल किंवा तुम्हाला जर घरामधलं वातावरण प्रसन्न फ्रेश वाटत नसेल त्या ताईंनी त्या दादांनी रुद्राक्ष अगरबत्ती नक्की तुम्ही यूज वापरा, ट्राय करा. तुम्हाला खरंच घरामध्ये खूप फ्रेश वाटेल. आणि सोमवारच्या दिवशी आवर्जून तुम्ही रुद्राक्ष अगरबत्ती लावून तुम्ही महादेवाच्या आपल्या शिवलिंगाचा पिंडीचा अभिषेक नक्की करा. तुम्ही ह्याचे अनुभव स्वतः सांगाल की खूप सुंदर वाटतं बरं काही रुद्राक्ष अगरबत्ती लावल्यानंतर. बरोबर दीड तास चालते. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. आता बघा माझ्यावरती विश्वास ज्या ताईंचा आहे त्यांनी नक्की एक नवीन बालाजी अगरबत्ती ट्राय करा. इतका सुंदर ह्याचा सुगंध आहे ना, खूप मस्त आहे बरं का. मी पण रोज लावते आणि लय भारी वास येतो बरं का ह्याचा.
तर ज्या ताईंना ही मसाला अगरबत्ती हवी आहे बालाजीची, त्या ताईंनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. क्वालिटी मसाला अगरबत्ती बालाजीची एक नंबर आहे बरं का. आपण नवीन लॉन्च केलेली आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. शंभर ग्रॅम आहे फक्त ब्याऐंशी रुपये. जास्वंद अगरबत्ती हे बघा, नॅचरल जास्वंद अगरबत्ती सुद्धा आपल्याला मिळते. गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी नॅचरल जास्वंदाची अगरबत्ती सुद्धा आपल्याला उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना ही जास्वंद अगरबत्ती हवी त्या ताईंनी मेसेज करा. अभिषेक अगरबत्ती, आता मसाला अभिषेक अगरबत्ती सुद्धा खूप सुंदर आहे बरं का, अगदी तुमच्या बजेटमध्ये आहे. पंच्याऐंशी रुपयाला शंभर ग्रॅम मसाला अगरबत्ती अभिषेकची. ज्या ज्या ताईंना बघा मसाला अगरबत्ती अभिषेकची हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम. श्रीगंध तुम्ही बघू शकता, सुंदर आणि छान क्वालिटी बघा, सर्व ताईंना आवडणारी ही बघा प्रीमियम मसाला अगरबत्ती आहे. अल्ट्रा प्रीमियम मसाला अगरबत्ती श्रीगंध, माझी फेवरेट अगरबत्ती श्रीगंध एक आहे. त्याच्यामध्ये रुद्राक्ष मी वापरते, त्याचबरोबर जास्वंद एक घेते मी. आता नवीन बालाजी आणि केसर हिना ह्या अगरबत्त्या मला खूप आवडतात बरं का, तुम्ही सुद्धा ऑर्डर करा. तरी बघा श्रीगंध अगरबत्ती, आपल्याकडली श्रीगंध अगरबत्ती भरपूर ताईंना आवडते आणि खरंच क्वालिटी उत्तम आहे बरं का. ज्या ताईंना बघा ही श्रीगंध अगरबत्ती हवी त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. त्याच बघू शकता शुद्ध भीमसेन कापूर, शुद्ध भीमसेन कापूर म्हणजेच बघा आपल्याकडे बघा शुद्ध भीमसेन कापूर मिळतो. घरामधली नकारात्मकता निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी शुद्ध भीमसेन कापूर तुम्ही नक्की तुमच्या घरामध्ये ट्राय करा. रोज सकाळ संध्याकाळ हवन करा. तर बघा शुद्ध भीमसेन कापूर तुम्हाला पन्नास ग्रॅममध्ये सुद्धा मिळतो, शंभर ग्रॅममध्ये सुद्धा अवेलेबल आहे, अडीचशे ग्रॅममध्ये सुद्धा अवेलेबल आहे. तर ज्या ज्या ताईंना शुद्ध भीमसेन कापूर हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करा. अडीचशे ग्रॅम, शंभर ग्रॅम आणि पन्नास ग्रॅम असा शुद्ध भीमसेन कापूर सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यात बघू शकता आपल्याकडलं बघा ज्यांच्या मनामध्ये भीती वाटते गाडी चालवायची, अपघाताची, किंवा सतत मन ज्यांचं घाबरल्यासारखं वाटतं, कोणत्या गोष्टीला डेअरिंग होत नाही, कॉन्फिडन्स ज्यांचा येतच नाही आहे किंवा ज्यांचा स्वतःवरती विश्वास नाही आहे, अशाने बघा हे आपल्याकडलं टायगर ब्रासलेट नक्की परिधान करा. तर टायगर ब्रासलेट जे आहे तो तुमचा आत्मविश्वास वाढवतं, तुमचं भीतीपासून संरक्षण करतं आणि भरपूर त्यांच्या मनामध्ये भरपूरशी भीती असते ती दूर करते. ज्यांना भीती वाटते त्यांनी नक्की हे ट्राय करा, तुम्ही हातामध्ये परिधान करा. तर बघा आपल्याकडे बघा ह्याच्या सर्टिफिकेटसोबत आहे, लॅब टेस्टेड आहे बरं का. सर्टिफिकेटसोबत लॅब टेस्टेड तुम्हाला आपल्याकडं हे टायगर्सचं टायगर स्टोनचं ब्रासलेट मिळणार आहे गव्हर्न गव्हर्नमेंट सर्टिफिकेटसोबत. ज्या ताईंना हवं ते लवकरात लवकर मेसेज करा. त्यात बघू शकता टॉर्कॉइज, टॉर्कॉइज म्हणजे बघा फिरोजच एक फिरोज आणि टॉर्कॉइज एकच असतं. तर टॉर्कॉइजचं आपल्याकडे एक ब्रासलेट आहे बरं का. ह्याच्यामुळे काय होतं, तुमचं संरक्षण, आपल्या मुली कॉलेजला जातात, मुलं बाहेर, त्यांचं संरक्षणासाठी किंवा अगदी बंदुकीतने निघालेली गोळीसुद्धा आपल्याला स्पर्श करू शकत नाही, एवढं चांगला ह्याचा रिझल्ट आहे बरं का टॉर्कॉइजचा. त्यामुळे बघा हे टॉर्कॉइज नावाचं एक ब्रासलेट आहे, स्टोन आहे, हा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. फिरोज सुद्धा तुम्ही म्हणू शकता. त्याच बघू शकता हा सुद्धा लॅब टेस्टेड सर्टी सर्टिफिकेट सोबत आहे. ज्या ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडं अजून एक ब्रासलेट आहे आणि हे सुद्धा खूप सुंदर क्वालिटीचं आहे बरं का. तर हे बघा सर्टिफिकेट सोबत आहे आणि हे बघा money magnet parrot, money magnet पॅरेटचं आपल्याकडं ब्रासलेट आहे, सर्टिफिकेट सोबत लॅब टेस्टेड आहे बरं का. ह्याच्यावरती बघा सगळी माहिती आहे तुम्हाला आणि लॅब टेस्टेड बघा हे आपल्याकडलं ब्रासलेट आहे. ज्या ताईंना हवं आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. हे तुम्हाला बघा सर्वांना बघा ॲक्टिवेट, सर्वांना ॲक्टिवेट करून मिळणार आहे. ज्या ताईंना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडलं बघा फिरोजा ब्रासलेट, हे फिरोजा ब्रासलेट बदल सॉरी आपल्याकडे बघा ॲमेथिस नावाचं ब्रासलेट आहे. व्यसनमुक्ती, ज्या ताईंचे मिस्टर ड्रिंक वगैरे करतात किंवा एक वाईट सवयी, चुकीचे नाद आहेत, अशाने नक्की हे ॲमेथिसचं ब्रासलेट धारण करा. व्यसनमुक्तीसाठी चांगला रिझल्ट देतं बरं का. आणि जर रिझल्ट हळूहळू मिळतो, लगेच आज खाल आज घातलं की उद्या तुम्हाला रिझल्ट मिळेल असं नाही, एक दोन महिने जावं लागतात, कारण प्रत्येक रत्न आपल्यावरती काम करायला थोडासा वेळ घेतं. आपले चक्र जे इनबॅलन्स होते बॅलन्स करण्यासाठी वेळ लागतो. त्यासोबत बघा तुमचं बघा ब्लॅक मॅजिक, करणी बाधा, निगेटिव्हिटीवरती सुद्धा हे चांगल्या प्रकारे काम करतं. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. स्वामींना जसं की बघा मी हळदीचं लिंपण करताना किंवा देवी देवतांना अलंकारित करताना मी कोणता गंध लावते, तर आपल्याकडे बघा अष्टगंध आहे, खूप सुंदर क्वालिटीचा आपल्याकडला अष्टगंध मिळतो आणि छान क्वालिटीचा अष्टगंध आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही बघू शकता केसर चंदन हा अष्टगंध आपल्याकडे उपलब्ध आहे. भरपूर ताईंना हा हवा आहे, तर ज्या ताईंना बघा केसर चंदन अष्टगंध हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. क्वालिटी उत्तम आहे बरं का. आणि आपल्याकडला जो आहे तो नॅचरल आहे, ओरिजिनल आहे, केमिकल नसणार आहे, देवी देवतांना कुठलाही डाग पडणार नाही. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. वेदा तुम्ही बघू शकता सुंदर आणि छान क्वालिटीचं बघा आपल्याकडे हा वेदाचा धूपकप अवेलेबल आहे. वेदाचा धूपकप अवेलेबल आहे, सुंदर आणि छान क्वालिटीचं बघा वेदाचा धूपकप आपल्याकडे उपलब्ध आहे. तर हा बघा आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी दूर करतो. तर बघू शकता प्युअर गुगुळ सांब्राणी धूपकप आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. वेदाचा प्युअर गुगुळ सांब्राणी धूपकप लवकरात लवकर मेसेज करा. बखूर, हा बखूरचा धूपकन सुद्धा बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे बखूर. तर बघू शकता हा सुद्धा खूप सुंदर आहे बरं का. बखूरचा धूपकप भरपूर ताई हा ऑर्डर करताय. तर बघू शकता ह्याचं म्हणजे निगेटिव्हिटी दूर करते बरं का. आपल्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ एक तर धूपकपाची वाटी नक्की तुम्ही जाळा, जेणेकरून आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी दूर होऊन आपल्या घरामध्ये सुद्धा वातावरण पॉझिटिव्ह तयार होते. त्याच बघू शकता वेदा लोभांचा बघा वेदाचा लोबान सांब्राणी धूपकप सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. क्वालिटी उत्तम आहे बरं का. वेदाचा लोबान सांब्राणी धूपकप ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम, बारा पीस एकूण याच्यामध्ये आहेत. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. आता ज्या ताईंना बघा पी सी ओ डीचा प्रॉब्लेम आहे, पी सी ओ डी म्हणजे प्रॉब्लेम असतोच, कारण कसं असतं ब्लिडिंग न होणे, पिरियड्स वेळेवरती न येणे प्रेग्नन्सी न राहणे असे भरपूरसे प्रॉब्लेम असतात. पी सी ओ डीसाठी हे ब्रासलेट खूप चांगलं आहे बरं का. हेल्थ हिलिंग ह्याने चांगली होते आपली. त्यासोबत बघू शकता ह्याचे चांगले रिझल्टसुद्धा आहेत. तुम्हाला बघा प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा सपोर्ट होतो. त्याचबरोबर पी सी ओ डीचा ज्यांना प्रॉब्लेम आहे, पी सी ओ एसचा जर ज्यांना प्रॉब्लेम आहे ते सुद्धा हे ब्रासलेट परिधान करू शकतात. हे सुद्धा बघा लॅब टेस्टेड सर्टिफिकेट सोबत आहे. तुम्ही हे धारण केलं बघा तुम्हाला रेग्युलर पिरियड्स यायला चालू होतील आणि प्रत्येक स्टोनचा रिझल्ट किंवा इफेक्ट आपल्यावरती होण्यासाठी थोडासा कालावधी वेळ लागतो. तर घातल्या घातल्या लगेच नाही होणार, पण एक दोन महिन्यांत तुमच्यावरती हे काम करेल. आणि बघा पी सी ओ डीचा ज्यांना प्रॉब्लेम आहे, जसं की ब्लिडिंगच होत नाही आहे, वेळेवरती तुमची मासिक पाळी येत नाही आहे किंवा खूप त्रास होतो, अशाने नक्की धारण करा. खूप चांगला रिझल्ट आहे बरं का ह्याचा. लॅब टेस्टेड आहे आणि गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सोबत आहे. ज्या ताईंना P C O D P S ओचं bracelet हवा आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा तुम्हाला चांगला सपोर्ट करतं. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे बघा हे सेट्रिनचं सुद्धा ब्रासलेट अवेलेबल आहे. आता सेट्रिन म्हणजे बघा एक स्टोन आहे बरं का, सिट्रिन. तर ही सिट्रिन जी आहे ती आपली खराब झालेली मानसिकता बदलण्याचं काम करते, मानसिकता सुधारते आणि मनशांती मिळते. त्यासोबत सिट्रिन परिधान केल्याने आपल्याला गुरुचं पाठबळ, जसं की स्वामी दत्त गुरु, ह्या सगळ्या गुरूंचं पाठबळ तुम्हाला ह्या ब्रासलेटच्या परिधान केल्याने मिळणार आहे. आणि ज्यांच्या शरीरामध्ये उष्णता आहे जास्त त्यांना थंडावासुद्धा ह्या ब्रासलेटमुळे मिळतो. त्यामुळे सिट्रिनचं खूप चांगलं महत्त्व आहे बरं का. त्यामुळे ज्यांची मानसिक स्थिती मनस्थिती खराब आहे, कशात लक्ष लागत नाही कामात, धंद्यात, व्यवसायात, त्याचबरोबर बघा ज्यांना गुरुचं पाठबळ नाही अशाने ही सिट्रिन ब्रासलेट नक्की परिधान करा. ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. त्याचबरोबर शकता कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट. तर बघा हा मुकुट जो आहे तो मार्गशीर्ष महिन्यामध्ये पुढच्या वर्षीची किंमत डबल होते बरं का. आणि ज्या ताईंना बघा वेळेवरती मिळत नाही कुरिअर, कारण अचानक मार्गशीर्ष महिना आले की आपली लगबग घाई चालू असते मुकुट खरेदी करण्यासाठी. त्यामुळे बघा जेव्हा सीझन नसतो तेव्हाच काही गोष्टी खरेदी करत जा, तुम्हाला कमी किमतीमध्ये सुद्धा मिळतात आणि तुम्हाला हव्या तशा घेता येतात. सीझनमध्ये बघा भरपूर गर्दी असते, हवं ते घेता येत नाही आणि त्याची किंमत अगदी डबल झालेली असते. कारण कसं असतं सीझनलाच महत्त्व असतं बरं का, त्यामुळे त्याच्या किमतीवरूनच वाढलेले असतात. तर बघा तुम्हाला जर कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मार्गशीर्ष महिन्यासाठी मुकुट हवा असेल तर त्या त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. पुढच्या वर्षी जी किंमत नाही म्हटलं तर बावीसशे ते तेवीसशे रुपये होणार आहे. तर ज्या ताईंना हवा ते लवकरात लवकर मेसेज करा, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. ह्याची किंमत प्राईस तुम्हाला आमची डिटेल्स तुम्हाला मिळतील. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. जे जे पूजा साहित्य हवं आहे, प्रकट दिन येत आहे, स्वामींची मूर्ती हवी आहे किंवा स्वामींना अभिषेक करण्यासाठी किंवा पाणी ठेवण्यासाठी तुम्हाला लोटी भांड हवं असेल प्युअर पितळेमध्ये, तर ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. जे जे पूजा साहित्य हवं आहे त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही सुद्धा सुंदर असं बघा पूजा साहित्य, पूजा सामग्री ऑर्डर करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या ताईंनी पूजा साहित्य घेतलं त्यांनी क्वालिटी कशी आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.